आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त विशेष सत्र होणार आहे. महिला सभापतींसाठी हे विशेष सत्र आयोजित केले जाणार आहे. त्याचसोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठ मार्चच्या पूर्वसंध्येला महिलांना हप्ता देण्यात येईल. पाच ते सात तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे महिलांना आठ मार्च रोजी हे पैसे दिले जाणार आहे. अडीच कोटी महिलांना हा हप्ता मिळणार आहे. मागच्या महिन्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांना पैसे मिळालेत. या महिन्यातही अडीच लाख महिलांना हप्ता मिळणार आहे. महायुतीचं सरकार सक्षम आहे. आम्ही लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने पुढे सक्षमरित्या कार्यरत ठेवणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता आठ तारखेला येणार आहे, तर मार्च महिन्याचा हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कालावधीत कधीही येऊ शकतो. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर या हप्त्याची प्रक्रिया सुरू होईल, असंही सांगितलं.
आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई, परंतु असा आरोप विरोधक करतायत की येत्या डिसेंबर पर्यंत ऐंशी लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार आहेत.
कधी नाही, विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत.
असा विरोधकांचा आरोप आहे की ऐंशी लाख.
आम्ही साधारणपणे जवळपास अडीच अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे, त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
हा जो हप्ता मिळणार आहे, या हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार आहे?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या
एकवीसशे ताई ते एकवीसशेचं जे आश्वासन होतं, एकवीसशे रुपये हप्ता करणार हे जे आश्वासन होतं, या अर्थसंकल्पात त्याची तरतूद एकवीसशे रुपये अशी करण्यात येणार आहे, त्याबद्दल काही ठरलंय?
नाही. साधारणपणे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित
रायगडच्या पालकमंत्री पदावरून अद्याप वाद कायम आहे, शिवसेना नाराज झाली आहे.
काल काल सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये होते. त्यांनी सांगितलेलं आहे की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि सध्या त्याचं पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्याचा विकास हा कुठेही खंडित होऊ नये याची दक्षता ही त्यांनी निश्चितपणाने घेतली.
हिंदी में जानना चाहेंगे.
मुख्यमंत्री लाडकी बहन योजना का जो इस फरवरी मंथ का जो लाभ है वो आठ मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन जो हम आ, मनाते हैं और उसके पूर्व संध्या को ये पाँच मार्च से तकरीबन हमारी ये पूरी जो प्रोसीजर है वो शुरू होगी और जो हमारी लाडकी बहनाएं हैं उनके जो बैंक अकाउंट्स है उसमें ये लाभ पाँच मार्च से तकरीबन जाना शुरू हो जाएगा.
विपक्ष का एक आरोप है ताई कि जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं. पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे.
हमने एक भी नियम जी आर जो पहले जो अनाउंस किया
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.